आपल्या सर्वांशी बोलतात चंद्रहार दादा पाटील. जोरदार टाळ्या.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी यांच्या नेतृत्वाखाली आज आपण खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कलची निवडणूक लढवतोय. ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुहास भैया, त्याच पद्धतीने आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सईताई, दुसरे आपले उमेदवार सुहास नाना, पांडुरंग खोत करंजे, तिसरे उमेदवार आपले पंचायत समितीचे आणि उपस्थित असणारे सर्वच, जास्त वेळ घेत नाही कारण मला पुढे जाऊन लेंगऱ्याला सभा चालू करायच्या, भैया पाठीमागून येणार आहेत, त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आमचे कुस्ती क्षेत्रातले असतील, सर्व येथील ज्येष्ठ मंडळी असतील, समोर बसले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज इकडे येत असताना बोलायचं काय हा मोठा प्रश्न पडलेला आहे, सांगायचं काय इथं आल्यानंतर, कारण अनिल भाऊंच्या माध्यमातून आणि त्यानंतर गेल्या एक वर्षाच्या काळात सुहास भैयांच्या माध्यमातून, सुहास भैया जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना किंवा अनिल भाऊ आमदार असताना जी जी विकासाची गंगा पूर्ण खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये जी तयार झालेली आहे त्यातली प्रत्येक इथं बसलेल्या मतदार बंधू भगिनींना त्याची पूर्ण कल्पना आहे. पण खरं भैया काल तुम्ही म्हणजे आम्हाला एक अभिमान वाटतोय, इथे कुस्ती क्षेत्रातली बरीच लोक बसलेत, काल तुम्ही संपूर्ण राज्यभर प्रसिद्ध झालाय आणि असंच प्रसिद्ध झाला पाहिजे. इथं प्रत्येक बसलेल्या तुमच्या तुम्हाला मतदान करणाऱ्या प्रत्येक मतदाराची इच्छा आहे, कारण अनिल भाऊंनी आतापर्यंत केलेल्या कामाला मी आज थोडक्यात सांगेन. भाळवणी माझं तसा विचार केला तर कराडपासून वर आल्यानंतर घाटावरचं गाव, त्याच्यानंतर दोन घाट वर चढून परत इथपर्यंत यायला लागतंय. पण दहा पंधरा वर्षापाठीमागचा काळ असा होता की कराडची मुलगी सईताई वर कोण देत नव्हतं दुष्काळात म्हणून, कराडवरनं वर द्यायचं म्हणजे घाटाच्या वर मुलगी द्यायची नाही का ते पा बिन पाण्याचा भाग आहे म्हणून. पण आज अशी परिस्थिती आहे, घाटाखालची लोक वर येऊन जमिनी गेलेले आहेत का तर जमिनी चांगल्या आहेत, भरपूर पाणी आलेलं आहे, त्यामुळं ही सर्व फक्त श्रेय ही अनिल भाऊंचं आहे. अनिल भाऊंनी खरोखर ज्या काही गोष्टी मतदारसंघासाठी केल्या, मला आज विकास कामांबद्दल नानांनी सांगितलं, आमच्या पैलवान सरपंचांनी सांगितलं, पण त्याच्यावर न बोलता जास्त आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण निवडणूक लढवतोय त्या नेतृत्वाबद्दल एक दोन शब्द बोलणार आहे मी आणि पुढे लेंगऱ्याला सभा चालू करायला जाणार आहे. आज आपण भैया आमदार म्हणून एक वर्ष झाले, एका वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या ज्या अनिल भाऊंच्या योजना असतील, जी अपुरी कामं असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि आज आपली पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांचा खंबीर साथ सुहास भाईंना कशा कशा पद्धतीने ते आपण बघतोय. आज परवा आपण सांगली महापालिकेची निवडणूक बघितली. सुहास भाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही पासष्ट ठिकाणी नगरसेवक पदाला उमेदवार उभा केलेले. म्हणजे भविष्य इतिहासामध्ये पासष्ट ठिकाणी शिवसेना लढ लढण्याचा हा पहिला पहिली वेळ होती. आणि काल भावनेच्या सभेमध्ये मी सांगितलं, पासष्ट उमेदवारांना मिळून तात्या एक लाख वीस हजार मतं सांगली मिरज शहरामध्ये पडले सुहास भाईंच्या नेतृत्वाखाली. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे, आजची परिस्थिती अशी आहे की आज सुहास भैया सांगली मिरजला जाऊन जरी विधानसभेला उभा राहिले तरी तिथं भरघोस मताने निवडून येतील अशी परिस्थिती आहे आजची. मी घालवत नाही तुम्हाला भैया, पण आजची परिस्थिती सांगतोय तुम्हाला. आणि येणाऱ्या काळामध्ये एवढी ताकद तयार झाली आहे की सांगली आणि मिरजचा आमदार ठरवण्याची ताकद आज सुहास बाबर आणि शिवसेना पक्षामध्ये तयार झालेली आहे. म्हणजे आलं पाहिजे भैया तुमच्या अंगावर, असं तुम्ही राज्यभर गेला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. कारण आज अनिल भाऊ जर आज हयात असते तर आज मी आज शिवसेना पक्षामध्ये गेली सहा महिने काम करतोय, अगदी जवळून बघितलं एकनाथ शिंदे साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील. आज खरेखर मी एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून सांगतो, आज जर अनिल भाऊ जर हयात असते तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंधारण मंत्री, कॅबिनेट मंत्री आज अनिल भाऊ असते. आणि ते राहिलेलं अपूर्ण स्वप्न आम्ही आज भैया तुमच्या माध्यमातून बघतोय. आज आपली सर्वां मतदार बंधू भगिनींची जबाबदारी आहे. आज भैया पुढे पुढे जात असताना भैयांचे हात मजबूत कसे करता येतील आपल्याला. आज सांगली महापालिकेची निवडणूक झाली, पक्ष नेतृत्वाने आपल्या दखल घेतली, एक लाख वीस हजार मतदान शिवसेनेच्या उमेदवारांना मिळालं. आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जत तालुका असेल, वाळवा आहे, खानापूर आटपाडी तर आहेच, तासगाव, कवठेमहांकाळ अनेक ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला आपले उमेदवार उभा आहेत. आणि ज्या पद्धतीनं सांगली महापालिकेला झालं की आपले दोन उमेदवारांची मत मतं घेतल्याशिवाय त्यांना महापौर भाजपला बसवता आला येत येत नव्हता, पण वेळेला त्यांनी आपल्याला बरोबर त्यांनी साईडला केलं. पण जिल्हा परिषदेमध्ये तसं होणार नाही. जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यानंतर भैया शंभर टक्के अशी परिस्थिती येईल की तुम्हाला विचारल्याशिवाय, शिवसेना पक्षाला विचारल्याशिवाय जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बसणार नाही. ही परिस्थिती आपली खरोखर जिल्ह्यामध्ये तयार होणार आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की भैया पुढे पुढे जात असताना आपण भैयांचे हात मागं पाठीमागं मजबूत केले पाहिजे. आज आपले खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलमध्ये सगळेच्या सगळे जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार निवडून दिल्यानंतर आपली खरं आपले ते काम भैयांच्या पाठीमागे उभं राहणार आहे, कारण ती भैयांची आपली ताकद असणार आहे. आज वरती विचार करत असताना भैयांचे नगर नगरसेवक किती आहेत, भैयांचे जिल्हा परिषद सदस्य किती आहेत, ह्याच्यावर वरती मोजमाप होतं. त्यामुळे कुठेतरी आपण पाठीमागं मागं राहायला नको. हीच मी एक आपला एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून, आपला भैयांचा एक मतदार म्हणून मतदार म्हणून आपल्यासमोर एक आपल्याला कळकळीची विनंती करतो. काल मी भावनेमध्ये सांगितलं तात्या, तर मी आज आवर्जून सांगतो, कारण कुस्तीचा आपला पूर्ण बलवडी असेल, बेनापूर असेल, खानापूर असेल, पूर्ण कुस्ती कुस्ती क्षेत्रात प्रेम करणारी बरीच लोक आहेत. म्हणजे आपलं पक्ष नेतृत्व कशा पद्धतीचा विचार करत होतं एक थोडक्यात दोन मिनिटात सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. तात्या, मी सुरुवातीला दोन हजार साली कोल्हापुरात आले, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली तात्या पण त्यावेळेस माझ्याबरोबर होते तिथं. त्यावेळेस कसबा बावड्यामध्ये असताना भैया त्यावेळेस कॉलेजला होते तिथं. आम्ही बरोबर तिथं अगदी भैयाला पण दाढी मिशी आली नव्हती आणि मला पण आली नव्हती त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही कोल्हापूरमध्ये फिरत होतो फिरत होतो म्हणजे भैयांचा त्यावेळेस दृष्टिकोन असा होता, भाऊ त्यावेळेस आमदार होते, की आपला सहकारी एक मित्र आपला इथं कुस्तीसाठी कोल्हापूरला आलेला आहे, मी आज शिक्षणासाठी इथं आलेलो आहे, चंद्रहार हा कुस्तीसाठी आपण शंभर सव्वाशे किलोमीटर एवढ्या लांब आलेला आहे. त्यावेळेस भैयाला पण काही कळत नव्हतं, मला पण त्यावेळेस एवढं काही कळत नव्हतं. सोळा सतरा वर्ष वय होतं किंवा अठरा असेल भैया. आणि मी आम्ही दोघं जण भैया म्हणायचे आपल्या मला ती तालीम बघायची, गंगाळी तालीम बघायची, शाहूपुरी तालीम बघायच्या, आणि नाना आम्ही तालीमी सगळ्या फिरत होतो. सगळ्या बघितल्यावर भैयाला म्हणजे नेमकं काय करायचं तुम्हाला, तर नाही म्हणले मला आपल्या भागात एक तालीम अशी उभा करायचा. म्हणजे जो विचार मी पैलवान असताना केलेला नव्हता तो त्या वयात भैयाने केलेला होता की आपल्या भागात एक चांगली मोठी अशी सुसज्ज अशी तालीम उभा राहिली पाहिजे. जसं मी आज गावापासून शंभर किलोमीटर लांब गेलेलो आहे, तसे आपल्या भागातले पैलवान आपल्याच भागामध्ये त्यांनी सराव केला पाहिजे. आपल्या भागात भैया त्या पद्धतीनं शिक्षणासाठी एवढ्या लांब गेलेले होते, ते शिक्षण आपल्या भागातल्या मुलांना आपल्या विट्यासारख्या ठिकाणी असेल, आटपाडीसारख्या ठिकाणी असेल, असं मिळालं पाहिजे. आणि मला वाटते बऱ्यापैकी कॉलेज भैया सगळे आपली विट्या आणि आटपाडीला झालेली आहेत. कुस्तीचं तालमी तालमी बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये झालेले आहेत. म्हणजे आपण पुढे जात असताना आपल्या नेतृत्वाचे हात बळकट करण्याचं आपण काम करूया. येणाऱ्या येणाऱ्या म्हणजे परवा दिवशीच धनुष्यबाणाच्या बटना चिन्हासमोरील तिन्ही बटणं दाबून प्रचंड मताने या तिन्ही उमेदवाराला निवडून देऊ आणि सुहास भैयांचे हात बळकट करण्यात सर्वांनी आपण मोलाचा वाटा उचलू एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.